जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सलगर इथं शाळा प्रवेशाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सलगरचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विशेष प्रयत्नातून सुरू असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सलगर इथं आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वोत्तम शिक्षणाची संधी मिळावी म्हणून आपल्या पाल्यास दर्जेदार शिक्षण, आधुनिक सुविधा आणि सर्वांगीण विकासासाठी उत्तम संधी उपलब्ध आहे. आपल्या शाळेच्या विविध सुविधांमध्ये एअर कंडिशनरयुक्त सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, एअर कंडिशनरयुक्त संगणक कक्ष, तीन लाखांचे विविध खेळांचं साहित्य आणि सुसज्ज क्रीडांगण, सुंदर आणि स्वच्छ परिसर, शैक्षणिक सहली आणि क्षेत्रभेटीचं आयोजन, सांस्कृतिक कार्यक्रम आणि शालेय उपक्रम, सुंदर परसबाग, वनभोजन आणि विशेष उपक्रम, आरो फिल्टर पाण्याच्या सुविधा, संपूर्ण शाळा परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे अशा सुविधायुक्त असलेल्या शाळेत इयत्ता पहिली वर्गात नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव कार्यक्रम शनिवारी पार पडला. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी योग्य शाळेची निवड केलेल्या पालकांचं देखील कौतुक या कार्यक्रमातून करण्यात आलं. सदर कार्यक्रमाप्रसंगी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. याप्रसंगी मराठी शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा रुपाली मेत्रे, सदस्य बसलिंगप्पा भाजगी, प्रशांत देशमुख, रंजना महेंद्रकर तसंच पालकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या कार्यक्रमाची यशस्वी सांगता करताना शाळेचे शिक्षक हनुमंतराव गुंडरगी, मल्लीनाथ चनपटणे, अनिता काटकर, हजराबी बागवान, संध्या बशेट्टी, दिनकर भारती, सोनाली भारती, मयुरी फुलारी तसंच विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.